तुम्हा लोकांना जर आज तुम्ही आज माझा स्टँड घेता तर तुम्ही याच्यासाठी घेताय कारण की तुम्हाला माहिती बर आहे की व्यक्तीसोबत झालं म्हणून बरोबर आहे आता बरोबर आहे की नाही ते मला नाही माहिती मला फक्त एवढं माहिती आहे की ते माझ्याकडनं नव्हतं व्हायला पाहिजे कारण आर्या ती नाही आहे बाबा ते निक्की काम आहे आणि कसे मग त्या गोष्टींवर मला असं वाटतं की काही आवाज उचलायला पाहिजे होता जे तुम्ही सगळे करत आहात आय मीन थँक्यू की तुम्ही हे करत आहात कारण आता मी तुम्हाला देते एक्झाम्पल इकडे लागलं होता मला नक फर्स्ट कॅप्टन कैप, कॅप्टन्सी टास्क होता आणि त्याचे पण क्लिप सध्या चालले आहेत व्हायरल की मी निकिशी बोलते आहे आणि धक्काबुक्की चालू आहे तिच्याकडनं आणि त्याच्यामध्ये मी पण तिला पुश करते मी पण आणि त्याच्यात तिने असं इकडे असा, असा हात हरलेला नग लागलेला आणि त्याच्यावर मला असं सुद्धा काही होणार मग अजून पुढची गोष्ट जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये कारण मी दिलं होतं माझ्या कॅप माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये तर आम्ही म्हटलं तर भाई खूप झालं तिचं सहन करून आता आता सहन करणार नाही तर त्या पॉइंटला मला असं वाटतं की त्या पॉइंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओरते आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि त्याने निकलीनी लात मारली आणि म्हणते की मी फक्त स्वतःला अडवण्यासाठी सो बरं ठीक आहे डिटेल्स आपण जाऊ नये मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं खूप टाईमपर्यंत माझ्या हातमध्ये अप इमोशन्स होते आता मी नाही मला प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं रॉंग होतं रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं कारण हिंसा रॉग होती होती पण एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर घेतला कारण तुम्ही बघत आहे की ती हे करते एंड पॉइंटला मी अशी झाली होती मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते मुलगी इकडे मार खायला गेली नाही काका पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे तिकडे आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर अच्छा बरं ते एक एक मुद्दा क्लिअर करून मग मी काही लिहिलं ते वाचवत ती आली तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता म्हणजे माझ्या विचारात होता मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि ने पुश करणार आणि दरवाजा बंद करणार मंडळी हे होतं आर्याचं लाईव्ह ज्याच्यामध्ये ते जशास तसं उत्तर जे काही घडलं हे तिने सांगितलेलं आहे कॉपेरेटच्या इशूमुळे मी थोडाच व्हिडिओज आहे तो कॉपी केलेला आहे पण त्याच्यामध्ये तिने व्यवस्थित एक्सप्लेन केलं की झालं काय होतं जे निक्की करते ती हिंसा नाही आहे मग मी केली ती हिंसा कशी झाली आणि आईला आईलासुद्धा अगदी विनम्रपणे जे आहे ती आर्या उत्तर देते आहे बाकी तिच्या हे नेचर बघून तुम्हाला काय वाटतं की शोने तिच्यासोबत चुकीचं केलं आहे का किंवा आर्या बाहेर निघाली ती एक दिवस शेळी होऊन शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस होऊन जगणं आणि हेच महाराष्ट्राची संस्कृती आहे या संस्कृतीप्रमाणे ती बाहेर आली आहे ते तुम्हाला योग्य वाटतं का कमेंटमध्ये नक्की कळवा नमस्कार